अध्यक्ष महोदय, माझ्या उमरेड मतदारसंघातील आनंदराव ताराचंद चौधरी, वय वर्ष 50, राहणार पहामी, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर या गरीब शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना काल दिनांक 19/3/25 रोजी उघडकीस आली.
अहो, सगळे उभे राहणार. नंतर लक्षवेधी नंतर. लक्षवेधी नंतर. लक्षवेधी नंतर. लक्षवेधी नंतर.
सदर शेतकऱ्याला दोन मुली व पत्नी असा परिवार आहे.
लक्षवेधी झाली की.
त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. त्यांच्या उदरनिर्वाह त्यांच्याकडे असणारी अल्प शेती होता.
लक्षवेधी नंतर बघू.
त्या शेतीवर सहकारी बँक व बचत गटा यांच्याकडून कर्ज घेतले होते, परंतु सतत नापिकीमुळे घटलेले शेतीचे उत्पन्न, बाजारात शेताचा माल भाव नसणे, शासनाकडून हमी भाव नसल्याने त्यांनी घेतलेलं कर्ज फेडणे अशक्य होत होतं.
स्थानिकाला बोलवा. बंद करा ना.
त्यांच्या मुलीचं लग्न कसे करावे या विवंचनेतून त्यांनी शेवटी काल गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. अध्यक्ष महोदय, त्यामुळे आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की आत्महत्या केलेल्या चौधरी कुटुंबियांना किमान 10 लक्ष रुपयाची आर्थिक मदत तातडीने करावी, तसेच त्यांच्यावरचे कर्ज
योगेश सागर.
महोदय.
माफ करावे. अध्यक्ष.